गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हाला सर्वांचं स्वागत करते मी आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्राची मोहिते स्वाभिमानी 1630. ठीक आहे, तर ही आपली आयडी आहे. सर्वांनी जर लाईक सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनल तर सबस्क्राईब करून घ्या, कमेंट करा आपल्या व्हिडिओला आणि व्हिडिओ आपला स्टार्ट टू एंडपर्यंत पाहत चला. बरं, आजचा व्हिडिओ का आणि कशा प्रकारे खास असणार आहे मी तुम्हाला सांगते. तर या आई आल्या होत्या, पण आता जातील त्या घरी आणि मी आले आहे. गेस सी तुम्ही ओळखलं असेल तर. सो मी आलेले आहे माझ्या पप्पांच्या घरी, मम्मीच्या इथे आलेली आहे. ठीक आहे सर. आणि निर्वीला पण घेऊन आले मी. आणि निर्वीची शायनिंग मध्ये हातात काय हार, हातात काय आहे? वॉच घातलाय. कोणाचा आहे तो वॉच? स्मार्ट वॉच ढापलाय तो काल मामाचा वॉच. ठीक आहे. आणि आज आपण इथे आलोय कशासाठी आणि काय कारण आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. व्हिडिओ का बनवते मी, ठीक आहे. सो काल फोन केला होता, भावाने फोन केला होता, बट मी फोन रिसीव्ह नाही केला because मला कामाला जायच्या काही गडबडीमध्ये होते. मला वाटलं माझ्या मिस्टरांनीच फोन केला असेल, बाहेर ये मी थांबलोय तुला सोडायला. तर मग मी म्हटलं जाऊ दे, मी उचलून काय फायदा नाही आहे. नंतर मग त्यांनी सांगितलं, अगं जो भावाने फोन केला होता तर एक सरप्राईज आहे तुला, एक बहीण आणले छोटीशी. मला बहीण आणले म्हटलं, मला बहीण कशाला, तर ह्या तीन आहेत ते कमी झालेत का, आणखीन कशाला त्याच्यामध्ये भर? तर नाही, गेस कर तुला काय कसं काय ते. ते म्हणजे ठीक आहे, जाईन मी आरामात, जसं मला टाईम भेटेल, कारण की मला आजची सुट्टी होती, म्हणजे आज आहे सॅटर्डे, शनिवार रविवार सुट्टी असते मला. आणि त्याच्यामुळे आपण आलो आहे. तर निर्वी पण आले. सो तुम्हाला आवाज तर येतच असेल, तर काय आणि कशा प्रकारचं सरप्राईज आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते मी, ठीक आहे, ॲज अ फॅमिली मेंबर म्हणून. सो तुम्ही बघू शकता इथे आवाजानुसार, मला तर आवाज आणि इथला बघूनच हे वाटतंय. बट चला मग आता जास्त ताणत नाही हा व्हिडिओ, ठीक आहे. तर मी तुम्हाला दाखवते कोण आणि कोणता पाहुणा आपल्या घरी आलेला आहे. ठीक आहे, कासाऱ्यांच्या फॅमिलीमध्ये <laughs> एवढी ढोरं कमी होते. त्यानंतर वन मोर थिंग अजून ॲड झालेला आहे, दाखवते. चला तर मग आपण बघूया. काय निर्वी, तुला कसं वाटतंय? आणि ही निर्वी कालपासून आहे त्याच्याबरोबर सोबत, ठीक आहे. फुल टाइम स्पेंड केला हिने काल. काय निर्वी, कसं वाटतंय? काय नाव ठेवलंय? बारसं काय केलंय तिचं?
मला काय माहिती तिचं नाव का ठेवलंय.
ती आहे का तो आहे?
ती आहे.
ती आहे का? बरं ठीक आहे, ती आहे तर चला मग तुमची भेट करून देते फॅमिली. काय आणि कोण आहे ती. बरं, एवढा आवाज तर मधुर आहे, बघूया चला मग.
का? हॅलो, ओय ओय खारुताई, ही बघा, तर ही आहे खारुताईचं बारसं पण केलंय जागृतीने.
तिला हात लाव ना, हात लाव ना, काय नाही करत.
काय नाव ठेवले ती सांगेल बरं.
चिनू.
चिनू.
अरे बापरे!
चिनूची दुसरी बहीण आहे ही चिनू. चिनूला वन मून आणि
ट्विन्स आहे त्या दोघी जणी. माझे नाव नीलू, हिचे नाव चिनू.
हा काय, हिचं नाव नीरू, हिचं नाव नीरू आणि तिचं नाव चिनू.
चिनू.
तर हिचं टोपण नाव दिले नीरूनी आहे ना, चिनू म्हणून. तर हे किती दिवसांचं आहे, कुठे भेटलं बरं हे? पहिली गोष्ट म्हणजे लोक कुत्रा पाळतात, मांजर पाळतात, ससा पाळतात, कासव पाळतात, आणखीन काय पाळतात बरं?
स्टेशनला. स्टेशनला. अरे
आणि आम्ही काय पाळतोय बघा, खारुताई है ना. ओय खारुताई, नाव काय? नाव सांग.
चिनू, चिनू, ए चिनू इथं बघ.
चिनू, इकडे बघ चिनू. ए बोंबलू नकोस, तिकडे बघ. चिनू चिनू चिनू.
चिनू, चिनू.
ही स्टेशनला भेटली. काय करत होती ही? ही घरट्यामध्ये राहते काय? मग मला ही खारुताई नाही वाटत होती.
वरून पडली ती.
अच्छा, गावाला तर ह्या फार पाहायला मिळतात आपल्याला है ना, पण हे झुपकेदार अशी.
तुझ्यावर बसते मी, बसते याच्यावर, बसते याच्यावर.
अरे तर खारुताई, खारुताई इकडे बघा ताई.
शेपूट बघ ना ती.
ओ ओ, अरे आवाज बघा ना किती गोड आहे. नुसती उड्याच मारते इकडून तिकडून. आता ही ह्याच्यामध्ये होते, छोटूस हे पण आणलंय तिला, पिंजऱ्यात ठेवलेलं आहे. पण या अंगावरती बघा ना कशी सरसर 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 जाते. जागृतीला काही भीती नाही वाटत आहे.
आणि मामा ना काल दूध पाहिजे होतं, दूध नाही पियत.
पण ही काय खाते, काय आयडिया?
टोमॅटो घातलाय ते खाल्लं.
टोमॅटो खाते.
फ्रूट.
फ्रुट्स आता आणा बायानो. अय चिनू, अय चिनू, ए चिनू.
नो.
<laughs> आमच्या चिनूची हवा टाईट होते.
नाही,
<laughs> टाक तिला आतमध्ये पिंजऱ्यात. चल तेरे पिंजरे में चल. गेली आतमध्ये. ते बघा आता नुसते आतमध्येच जाऊन लपूनच बसते ती.
तिची शेपूट नीट बघ. बाबू, मम्मी ती बघ बाहेरच्या नजारा कशा बघते.
बाहेरचा नजारा बघते.
सिल्की, तुझी मॉर्निंग टाइम झाली.
मॉर्निंग टाइम ते बघ कशात दिसते नुसती. ओय चिनू. खारुताई मोस्टली तर आपण मग तो फ्रूट खात असते, पण आता ह्या खारुताईला तर दिले टोमॅटो तर ठेवले त्याच्यामध्ये, ते पण पंतीमध्ये ठेवले.
ती बघ कशी फिरते.
वा वा वा, क्या क्रिएटिव्हिटी आहे.
Hello hello hello
पण ते आवाज वगैरे बरोबर ऐकते.
हॅलो.
मम्मी, ती पण चिव चिव करते.
त्यांच्या अंगावर बरोबर खेळते.
हॅलो बाबू.
त्या कपड्याबरोबर आपली लपून राहते बघ. त्यात घुसली का ह्याच्यात घुसते बघा तिकडे. अरे अरे, अरे, त्या अंगावर घेऊन बसते. नकोय तिला ते काढलेलं. ते बघ, ते बघ, त्याच्या आत शिरते ती.
तिला शिरायला जागाच नाही त्याच्या आत आहे.
तिला लपून बसायचं, यायचं नाही. ती बघ हाईड करते, हाईड अँड सीक खेळते ती. म्हणते, निरू मला ओळखून पा, मी कुठे लपले ते. 1 to 10 numbers बोलतो, ती लपायला जाते.
घेऊन जाते काय?
नाही नाही. तिथं चिव आहे एक.
मग.
मोठ्या मम्मीच्या घरात ना आलाय आमच्याकडे.
घेऊन जायला पण याला पण चांगलं.
काय झालंय बाबू? चिनू.
चिनो, झोपू दे, झोपू दे, आराम करू दे चिनूला. दमली ती.
तिचे पोट घेऊन.
हलते बघ कसं ते.
गाडीवर होत.
तिला लपून बसायचं ते बघ, तिला लपून बसायचं.
तुला पिंजऱ्यामध्ये टाकले. मी वॉच काल गरम होत आहे.
दे मामाकडं, मामाचं.
मामी, एक वॉच काल मला हिला हात लावायला कमी तिच्या अंग शोभते आणि तिला.
हा. स्किन एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे ह्या खारुताईची. मस्त अशी क्यूट आहे, स्वीट आहे. पहिल्यांदाच अशी म्हणजे जवळून पाहायला मिळाले, नाहीतर माणसांच्या चावलीने कशी खारुताई लगेच पळून जाते है ना. इकडून लगेच सस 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 झाडावर चढते.
कारण की मम्मी
म्हणजे एवढी चप्पल असते ही. क्यूट आहे.
मम्मी, ती तिच्या आपण आतूच्या घरी गेली
तेव्हा पण आली होती. मोठीवाली होती, मोठीवाली.
हा, बाई, तिचा पिल्लू आहे.
हे छोटंसं बाबू आहे खालूताईच्या. बेबी खारुताई आहे, बेबी खारुताई. ते बघते हाय कशी जाते.
ती बघ ना कशी झोपते.
ए झोपाळू.
हे बाबू.
ऍक्टिव्ह आहे पण ती.
एक कोती एक कोती एक कोती. त्याच्यावर चलते ती.
नाही चढत ती, याच्यावरतीच चढते.
या पिंजऱ्यामध्ये वर खाली डचकाम करत असेल ती. सवय तर आहे, एका जागी गप बसत नाही.
कारण की तिला घसरगुंडी आहे.
हा.
हा.
घसरगुंडी आहे का ती?
हा. अशा घरात तर मी पण नाही.
मग जा त्यात बस. तिला बाहेर काढते, तुला ठेवते त्याच्यात. जा, मोठा आणू पिंजरा. तुझा येतोय की पिंजरा.
झोपली नाही, जागी आहे बघ.
सो गाईज, हेच तुम्हाला सरप्राईज दाखवायचं होतं. सो ही आहे छोटूशी खारुताई. खारुताई, हॅलो कर, हॅलो सगळ्यांना, हाय कर. ए हाय कर ग.
तुम्हाला फोटोज पाठवते मी.
नंतर मी टाकते. मला ते पाठवून दे, मग त्याच्यावरती बनवते.
चला, आत खूप छान असं आपल्याला हा सरप्राईज गिफ्ट मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. ॲक्च्युली हा स्टेशनवरनं खाली ती झाडावरनं ते पडलेल्या घरट्यासकट पडलेली खारुताई आहे ती. दोन होत्या वाटतं आहे की नाही? एक वाटतं नाही, एक घेऊन गेली वाटतं तिची मम्मी, म्हणजे खारुताईची मम्मी आहे ना आई तिची, तिला ते घेऊन गेली आणि ही वाटतं तिथे खालीच राहिली, तर ही खालीच पडली. तर मग सुईत कासारे जो आहे ना आपला भाऊ, तर त्या साहेबांनी पाहिलं आणि घेऊन आले. ठीक आहे घरी. तर यांना सांगितलं खारुताई आणले. माझ्या मिस्टरांचे कान इतके तीक्ष्ण आहेत ना की त्यांना ऐकायला गेलं पालीचं पिल्लू आणले. तर मी विचार करते पालीचं पिल्लू पाल कोण पाळतं का म्हटलं, त्याची पिल्लं मी तर कधी बघितलेली नाहीत. म्हणे ना तुझा भाऊ तर तसाच बोलला की पाळीचं पिल्लू पाळायला आले म्हणून. तर म्हटलं ठीक आहे. आणि नंतर संध्याकाळी गेले आणि बघितले तर खारूचं नाही ग, खारीताईचं पिल्लू आणलंय. तर ऐकण्यामध्ये असा गोंधळ झाला ॲक्च्युली. तर ही खारुताई तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाईक करा. तर भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. बाय. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. बाय.